हाय फ्रेंड्स, वेडिंग अॅनिव्हर्सरीचा स्पेशल बेत आहे चिकन बिर्याणी. आज जास्त काही व्हिडिओ करत बसलेला नाही, कारण की काल प्रवासातून आल्यामुळं खूप अजून अंग वगैरे दुखायला लागले, त्रास व्हायला लागलाय खूप, त्यामुळे काही बाकीचा व्हिडिओ केला तर बसले नाही. हे अजून दम द्यायचे, आता दम द्यायला ठेवणार आहे बिर्याणीचा. हा फ्राय केलेला कांदा आहे. आता हा वाळलेला पुदिना आहे, वाळवला आहे चांगला. हा पुदिना घालणार याच्यावरती. ही कोथिंबीर आहे. आणि हे काजू गर आहेत फ्राय केलेले, तुपात फ्राय केलेले ते. हे सगळं सुंदर असं गार्निशिंग झालेलं आहे. हे आता दम करायला ठेवणार आहे आणि नाईटला दाखवते डिश. दम करायला ठेवलेला आहे, मोठ्या गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यात दम देऊन झाल्यानंतर नाईटला ही सर्व करणार. झालंय ना चालू? चिकन बिर्याणी आहे ही. हा फ्राय केलेला कांदा कांदा सॉरी आणि हे काजू वगैरे. आता हे असं छान दिसत आहे, पण कसं आहे आता आता खालून तळातूनच काढून दाखवतो तुम्हाला. मगाशी दाखवले, आज पूर्ण व्हिडिओ करत बसलेली नाहीये, कारण की सकाळपासून मला जरा जास्त कसं तरी होत होतं, गोळ्या खाऊन हे सगळं आता केलेलं आहे. ऍक्च्युली हातपाय दुखत होते. अॅनिव्हर्सरी स्पेशल बेत आहे, फक्त बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि रस्सा, दुसरं काही केलेलं नाही. अंडे काकींना दिलेली होती, ते अंडे आहेत, ते अंडी दाखवतो नंतर, फोटो दिसेलच तुम्हाला. तेवढेच केले बघा हे छानपैकी झाले ना.